आधी मातोश्रीवरून वाघाची डरकाळी ऐकू यायची, आता फक्त रडगाणं ऐकू येतं. मुख्यमंत्री शिंदेंचा कोल्हापुरातल्या महाअधिवेशनातून ठाकरेंवर हल्लाबोल. आम्ही भावनिक राजकारण करत नाही, इतरांनी देखील नात्यांचं राजकारण करू नये. अजित पवारांच्या टीकेला शरद पवारांचं उत्तर. तर समोर कुणीही असलं तरी निवडणूक लढणार, सुळेंची प्रतिक्रिया. रायगडमधून सुनील तटकरेंना लोकसभेची उमेदवारी मिळणार, अजित पवारांचे संकेत. मागासवर्ग आयोगानं तयार केलेला अहवाल न्यायालयात टिकणार नाही. मराठा समाजाचं सर्वेक्षण चुकीच्या पद्धतीने, आयोगाचे माजी सदस्य चंद्रलाल मेश्राम यांचा दावा. मागासवर्ग आयोगाच्या सर्वेक्षणावर राज्यभरातनं सूचना आणि हरकती. 41% लोकांकडनं मराठा समाज मागास नसल्याचा अभिप्राय. आणि 20 तारखेनंतर आंदोलनाची दिशा ठरवू, आतापर्यंत झालेल्या आंदोलनांपेक्षा मोठं आंदोलन करू, जरांगेंचा सरकारला इशारा. तर सगळे सोयरेच्या मागणीवरही ठाम.